संपूर्ण आहारामध्ये पौष्टिक अशी जवसाची चटणी आज आपण बनवतोय. आणि जवसामध्ये तुम्हाला माहीतच असेल की ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असते, त्यामुळेच हृदयाचे आरोग्यसुद्धा चांगले राहते आणि कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा नियंत्रणात राहते, त्यामुळे हृदयविकाराचा धोकाही टळतो. असे हे खूप गुणकारी असणारे जवस आज आपण त्याची चटणी बनवतोय. गॅस चालू केला आहे आणि कढई तापत ठेवून आपल्याला इथे 2 वाट्या जवस घ्यायचे. हे जवस खमंग असं वास सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. रेसिपी खूप सोपी आहे, पण याचे फायदे मात्र खूप सारे आहेत, कारण प्रत्येक माणसाने याचा आहारामध्ये नक्कीच समावेश केला पाहिजे, कारण की प्रत्येक रोगावर नियंत्रण करण्याचं काम हे जवस करत असतं. जवस भाजताना खूप उडतं आणि सगळीकडे पसरलं जातं, त्यामुळे थोडंसं मध्ये मध्ये झाकण ठेवायचं, जेणेकरून हे सगळीकडे उडणार नाही आणि मस्त असं भाजेल. पण मध्ये मध्ये चमच्याच्या साह्याने अशा पद्धतीने हलवून घ्यायचं, म्हणजे करपणारसुद्धा नाही. आपलं जवळजवळ जवस भाजतच आलेलं आहे. आता याला आपण एकदा फिरून लगेच याला काढून घेऊयात. याचा जेव्हा वास सुटेल आणि मध्ये मध्ये जे फुटतात, काही काही बिया फुटलेल्या असतात, तेव्हा समजायचं की हे परफेक्ट भाजलं आहे. त्यानंतर याला काढून घ्यायचं आहे आणि याला थंड करून घ्यायचे. आणि हे थंड करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण थंड केल्याशिवाय ही चटणी अगदी बारीक अशी वाटली जात नाही. त्यामुळे सुरुवातीला भाजून अशा पद्धतीने ते बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून थंड होईल. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. हे जवस खूप गुणकारी आणि फायदेशीर आहे हे आपल्याला माहीतच आहे, पण यामध्ये आणखीन थोडी पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण यामध्ये तीळसुद्धा ॲड करणार आहोत. आणि त्यासाठी इथे मी फक्त पाव वाटी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत आणि यामध्ये मिक्स करायचे आहेत. हे माझे घरचेच तीळ होते, यामध्ये माती कचरा असल्यामुळे हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत मी. त्यानंतर जवसासारखेच आपल्याला हे सुद्धा अगदी खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तिळामध्ये आपल्याला माहीतच आहे की कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, लोह, झिंक, प्रथिने, फायबर हे भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे हे सुद्धा खूप पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी. आणि जर आपण नुसती तिळाची चटणीसुद्धा करू शकतो, पण आपण मिक्स केली तर आणखीन सगळे घटक आपल्याला मिळू शकतात, म्हणून आपण ही मिक्स चटणी करतोय. त्यानंतर आपले तीळसुद्धा मस्त खमंग भाजलेले आहेत, यालासुद्धा आपण या जवसामध्ये मिक्स करूयात, म्हणजे दोन्हीही लगेच थंड होईल. चटणीसाठी आपण जवस आणि तीळ हे मेन घटक घेतलेले आहेत आणि आता याची चटणी बनवायची आहे, तर त्याच्या चवीसाठी आपण थोडंसं जिरं टाकतोय. इथं जिरं मी 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि हे सुद्धा भाजल्यानंतर आपल्याला या मिश्रणामध्येच मिक्स करायचं आहे. आणि हे सगळं थंड झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे 3 पदार्थच अगोदर वाटून घ्यायचे आहे, जेणेकरून अगदी याची पावडर सारखी होईल. जर आपण एकदमच सगळ्या लसूण वगैरे मिक्स केला तर हे मध्ये मध्ये जाडसर राहतं, त्यामुळे सुरुवातीला हे तिन्हीचं मिश्रण जे आहे थंड झालेलं आहे, याला आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. 1 मिनिटासाठी हे आपल्याला फिरून घ्यायचे, त्यानंतर आपण काढूयात हे. आणि काढल्यानंतर आपल्याला लसूण असेल किंवा मिरची पावडर हे यामध्ये मिक्स करायचे आणि त्यानंतर परत एकदा 1 मिनिटासाठी फिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकसारखी पावडर तयार झालेली आहे.
इथे 15 ते 20 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मिरची पावडर ॲड करायची आहे. त्यासाठी इथे मी माझ्याकडे जी मीडियम आहे, म्हणजे जास्त तिखट नाही, ती घेतलेली आहे. पाऊण वाटी घेतलेली आहे एवढ्या चटणीसाठी. जर तुमची तिखट असेल तर कमी घ्या आणि लहान मुलं असतील तर आणखीन कमी घ्या. चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण परत एकदा चांगलं फिरवून घ्यायचं आणि जवसाची एकसारखी आणि चविष्ट चटणी आपली तयार आहे. खूप चविष्ट झाली होती, छान झाली होती आणि सगळ्यांनाच घरात आवडली. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, कारण तुम्हाला असेच या चॅनलवर नवनवीन केक आणि रेसिपीज पाहायला मिळतील. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.